श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जानेवारी महिन्याचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार एकोणीस ते पंचवीस जानेवारी हा नवीन आठवडा अनेक राशींचं भाग्य उजळवणार आहे. तर या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे, तसेच अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन देखील करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा अनेक राशींसाठी भाग्यशाली असणार आहे. तर जानेवारी महिन्याचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असेल, तर तेच या व्हिडिओत साप्ताहिक राशी भविष्यात नक्की जाणून घ्या. तर त्यातील सर्वात पहिली रास म्हणजे तूळ राशी. तूळ राशीसाठी नवीन आठवडा हा मिश्रित स्वरूपाचा असणार आहे. या काळात तुमच्या आरोग्यात चढउतार पाहायला मिळतील. विशेषतः तणाव आणि झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला चिंतेचा सामना करावा लागणार आहे. त्याचबरोबर तुमची धनसंपत्ती सामान्य असणार आहे. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. तसेच नोकरीत तुमच्या परिवर्तन होण्याची देखील शक्यता आहे. तुमच्या कुटुंबात सामंजस्य टिकून राहील. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा प्रगतीचा असणार आहे. तुमच्या आरोग्यात चांगली सुधारणा पाहायला मिळेल. तसेच अचानक धनसंपत्तीचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. तसेच तुमच्या नोकरीत प्रगतीचे संकेत आहेत. या आठवड्यात तुम्हाला एखादी नवीन गोष्ट देखील शिकायला मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीसाठी नवीन आठवडा हा सावधान सावधानतेचा असणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्यावर बारकाईनं लक्ष देण्याची देखील गरज आहे. तसेच दिवसभरात तुम्हाला शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या करिअरला नवी दिशा मिळेल. तसेच कोणताही व्यवहार करताना सावधानतेने तो आवर्जून करावा. तुमच्या करिअरमध्ये धैर्याची गरज आहे. तसेच आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीसाठी जानेवारीचा पुढचा आठवडा हा लाभदायक असणार आहे. या काळात तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुमची आर्थिक बाजू चांगली राहील. तसेच तुमचा व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. नोकरीत तुम्हाला मान सन्मान मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन प्रोजेक्टवर काम करण्यासाठी संधी मिळेल. तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहील. उत्पन्नाचे नवे सोर्स तुमच्यासमोर उपलब्ध होतील. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी नवीन आठवडा हा आत्मविश्वासाचा असणार आहे. या काळात तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या सोपवण्यात येतील. तसेच लवकरच प्रवासाचे योग जुळून येणार आहेत.
करिअरमध्ये ना चांगली प्रगती होणार आहे. करिअरमध्ये प्रगतीच्या अनेक संधी तुमच्यासमोर खुल्या होतील. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना देखील या आठवड्यात वाव मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा हा सकारात्मकतेचा असणार आहे. या काळात तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. तसेच तुमचा मानसिक तणाव कमी होईल. तुमच्या आरोग्यात चांगली सुधारणा दिसेल. तुमच्या व्यवसायात प्रगतीचे अनेक मार्ग मोकळे होतील. मुलांना परदेशात जाण्याची संधी मिळेल. तसेच लवकरच एखादी शुभवार्ता तुम्हाला मिळेल. समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळेल. तर हे होतं या जानेवारी महिन्यातील तिसऱ्या आठवड्यातील काही राशींचं भविष्य. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.